अवकाळी पावसामुळे सर्वत्र दाणादाण, घरांची पडझड, यात्रा विस्कळीत, मोठमोठाले झाड उन्मळून पडले. वादळी वाऱ्यासह पावसामुळे तळोदा शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. मेन रोडवर पाणी साचल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागली. ठिकठिकाणी झाडं पडल्याने विजेचे खांब देखील कोलमडले आहेत. मरीमाता परिसरातील आकाश सुरेश पाडवी यांच्या घराचे लाखोंचे नुकसान झाले आहे. मरीमाता मंदिराचे पत्र्याचे शेड जमीनदोस्त झाले. बोरवेलवरील पाईपलाईन देखील तुटली आहे. मरीमाता परिसर, संगम टेकडी, खिरणी हट्टी, कचेरी रोड या ठिकाणी झाडे पडून नुकसान झाले आहे. वादळी पावसामुळे हातोडा रोडवरील झाडे उन्मळून पडल्याने हातोडा रस्ता वाहतुकीसाठी 2 ते 2.5 तास बंद होता. जेसीबीच्या सहाय्याने मार्ग सुरळीत करण्यात आला. तळोदा यात्रेत दुकानदारांची तारांबळ उडाली. वादळी वाऱ्यामुळे दुकाने अस्ताव्यस्त झाली आहेत. यात्रेत चिखल झालेला आहे. कचेरी रोडवर मोठे झाड कोसळल्याने 3 विजेचे खांब कोलमडले आहेत. विजेच्या तारा तुटून पडल्या आहेत. वीज कर्मचारी विद्युत तारा जोडण्याचे काम करीत आहेत. वीज पुरवठा बंद झाल्याने जनजीवन ठप्प झाले आहे. एकूणच वादळी पावसामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले आहे.